साठी अ, वारकऱ्यांची मोठ्या प्रमाणात सध्या गर्दी आहे आणि त्याचसाठी अ, इथे एक आगळावेगळा उपक्रम सुरू आहे आणि आपल्यासोबत आहेत निलेश भाऊ घारे. भाऊ, अ, काय सांगाल सध्या हा जो कार्यक्रम तुम्ही अ, केलेला आहे याबद्दल?
नमस्कार, मी याही वर्षी मोठ्या उत्सवात वारकरी लोकांचे स्वागत करत आहे. आम्ही पुण्यामध्ये काल परवा दिवशी दोन दिवस कार्यक्रम घेतला युवासेनेतर्फे. यावर्षी आम्हाला गेल्या वर्षी ही जी ह्या भागातली जी कमतरता जाणवली आहे की बा ह्या भागामध्ये घाट, परत उन्हाची तीव्रता जास्त प्रमाणात आणि पुणे ते सासवड हे अंतर मोठ्या लांबीचं चौतीस किलोमीटरचं अंतर, चौतीस किलो चौतीस चौतीस पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळे काय होतं, वारकऱ्यांना मध्यभागी जी सुविधा पाहिजे ती व्यवस्थित भेटत नाही. त्यामुळं आम्ही एक दोन तीन ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. त्याच्यामध्ये बिसलरीचं पाणी असेल, फळ वाटप असेल, परत बघितलं असेल तुम्ही आता गुडदाणी वगैरे ते आपलं जे फराळाचं जेवढं सामान आहे, आज एकादशी आहे, ते मोठ्या प्रमाणात आम्ही वाटप केले. त्याच्या प पलीकडे जाऊन आगळा वेगळा असं आम्ही कास्य भांडाचं वारकऱ्यांची सेवा करता यावं म्हणून त्यांच्या पायाला आम्ही मॅस मसाज करून देत आहे. अशाच प्रकारे आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या प्रमाणात चांगलं काम करत आहे आणि महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ भाईजी शिंदे यांनीच आम्हाला वरनं आदेश केले होते की जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला शिवसेनेच्या वतीने जेवढे युवा सेनेला जमेल तेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही कार्यक्रम घ्या, वारकऱ्यांची सेवा करा. त्या पद्धतीने त्यांचा आदेश मानून आम्ही मोठ्या प्रमाणात सेवा करत आहे. तसेच मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक दिंडीस वीस हजार रुपये देण्याचं मंजूर जे मंजुरी दिलेली आहे, त्यामुळं मुख्यमंत्र्यांचे पण आम्ही मोठ्या प्रमाणात आभार मानतो आहे. आणि ह्याही पुढील काळामध्ये मुख्यमंत्री साहेब मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायासाठी चांगलं कार्यक्रम आम्हाला राबवावं लावतील आणि आम्ही चांगल्या प्रकारे हे कार्यक्रम राबवू. आणि आमच्यासोबत सगळे शिवसैनिक, आमचे उपजिल्हा प्रमुख सोमनाथ भाऊ कुटे यांनी पण काल रात्रीपासून इथं वारकऱ्यांसाठी दोन तीन स्टेजची व्यवस्था केलेली आहे. इथं जे काय लागेल दवाखान्याचं, मेडिकलचं ते त्यांनी बघितलेलं आहे. अशाच प्रकारे आम्ही एक चांगला कार्यक्रम राबवलेला आहे.
धन्यवाद दादा दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर नक्कीच वारकरी मोठ्या प्रमाणात तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, लाखोच्या हजारोच्या संख्येने पंढरपूरकडे निघालेले आहेत. त्याचसाठी एकीकडे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी, फराळ वाटपाचं मोठ्या प्रमाणात सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांतसोबत अमित मुंडिक, पुणे.